माननीय कैलासवासी दयानंद मालेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ग्रामपंचायत मालेच्या एका कर्तव्यदक्ष सदस्याचे दुःखद निधन. माले, तालुका हातकणंगले, माले ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य माननीय कैलासवासी दयानंद मालेकर यांचे आकस्मिक निधन झाल्याची बातमी अत्यंत दुःखद व हृदयद्रावक आहे. त्यांच्या निधनामुळे गावाने एक समर्पित, प्रामाणिक व जनतेच्या प्रश्नांसाठी नेहमीच धडपडणारे नेतृत्व गमावलं आहे. दयानंद मालेकर हे नेहमीच गावच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत होते. पाणी, रस्ते, आरोग्य, स्वच्छता अशा अनेक प्रश्नांवर त्यांनी वेळोवेळी आवाज उठवला. ग्रामस्थांच्या सुखदुःखात ते कायमच सहभागी असायचे. आपल्या साध्या आणि संयमी स्वभावामुळे त्यांनी गावकऱ्यांच्या मनात विशेष स्थान निर्माण केलं होतं. त्यांच्या कार्यकर्तृत्वाची पोकळी कधीही न भरून निघणारी आहे. त्यांनी गावासाठी दिलेलं योगदान हे प्रेरणादायी राहील. त्यांच्या जाण्याने माले गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. सर्व स्तरातील नागरिक, सहकारी सदस्य, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी त्यांच्या पार्थिवावर श्रद्धांजली अर्पण केली. त्यांच्या पश्चात कुटुंबीय, आप्तेष्ट व असंख्य चाहते आहेत. या दुःखद प्रसंगी त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सर्वजण सहभागी आहोत. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो, हीच प्रार्थना. Hirkani News मीडियाकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.